जर आपली हाडं आतून पोकळ झाली तर चालताना पाय दुखतो, गुडघ्यात ठणक लागते, मणक्यामध्ये गॅप तयार होते आणि शरीर शक्तिहीन होतं. ही सर्व लक्षणं एकाच गोष्टीकडे इशारा करतात की शरीरात वात वाढलाय आणि हाडं आतून कमकुवत झाली आहेत. हाडांना मजबूत करण्यासाठी बरेच जण कॅल्शियम सप्लिमेंट्स घेतात, कॅल्शियमयुक्त पदार्थ खातात, पण आपल्याला हे माहीत नसतं की कॅल्शियम हाडांपर्यंत ॲब्झॉर्ब करण्यासाठी एका विशिष्ट फॅट्सची गरज असते. त्या फॅट्सशिवाय कॅल्शियमचा आपल्याला काहीही फायदा मिळत नाही आणि त्या फॅटचं नाव आहे omega three fatty acid. Omega थ्रीचा शोध घेण्यासाठी आपल्याला पुन्हा निसर्गाकडे वळावं लागेल, कारण निसर्गात असं एक बीज आहे जे बहुतेकांच्या घरात आहे, पण त्याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होतं. काही जणांना ते माहितीही असतं, पण ते खायची योग्य पद्धत माहीत नसते. आणि हे बीज आहे आपल्या घरात असलेले जवस. हो, जवस साधे जरी वाटत असले तरी ते जगातला ओमेगा थ्री ॲसिडचा सर्वात मोठा सोर्स असतात. जवसाला इंग्लिशमध्ये फ्लेक्सिड्स आणि हिंदीमध्ये आलसी बीज म्हणतात. बरेच जण जवस नुसते खातात, पण त्याचा हाडांना काही फायदा होत नाही, कारण जवस खाण्यामध्ये एक मोठी चूक होते. जवस ही फक्त खायची गोष्ट नसते, तर ती शरीरामध्ये पचवायची गोष्ट असते. जवसामध्ये असलेलं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड हा निसर्गाचा एक असा चमत्कार आहे जो कॅल्शियमला हाडांच्या मुळांपर्यंत पोहोचवतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बारकाईने समजून घेणार आहोत की हाडांच्या त्रासांवर जवस नेमके कसे काम करतात आणि जवसापासून ओमेगा थ्री फॅटी ॲसिड नेमकं कसं मिळवायचं. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण अनेक जणांची हाडं चाळीशी नंतर वेगाने ठिसूळ होतात आणि कमी वयातच मणका किंवा गुडघ्याचे गंभीर त्रास चालू होतात. हाडं कमकुवत झाल्यावर माणूस शक्तिहीन बनतो. पण मित्रांनो, आता चिंता करायची अजिबात गरज नाहीये, कारण आज आपण जवस खायची एक अशी पद्धत जाणून घेणार आहोत ज्याने फक्त हाडं मजबूतच होणार नाहीत, तर गुडघ्याच्या वेदनांमध्ये पण जबरदस्त फायदा मिळेल. जवसाचं बीज हे हाडं वाचवण्यासाठी निसर्गाने दिलेलं एक वरदान आहे. जवसामध्ये प्रचंड प्रमाणात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे मेंदूला तर संपूर्ण पोषण देतातच, पण हाडांमध्ये पुन्हा वंगण तयार करून गुडघ्यातला वात पण कमी करतात. त्याचबरोबर जवसामध्ये लिगॅन्स नावाचा एक असं अँटीऑक्सिडंट पण असतो जो गुडघे झिजण्याचा वेग थांबवून हाडांची झीज पुन्हा भरून काढतो. याशिवाय जवसामध्ये असतं प्रचंड कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि झिंक, जे एकत्र येऊन हाडं फक्त मजबूतच करत नाही, तर हाडांना एक नवीन ऊर्जाही देतात. पण जवस खाण्यामध्ये एक मोठा प्रॉब्लेम आहे की जवसाचं कवच इतकं टाईट असतं की अनेकदा तीस बत्तीस वेळा चावून खाल्ल्याने ते शरीर पचवू शकत नाही आणि दुसऱ्या दिवशी जवस काही फायदा न देता शरीराच्या तसेच बाहेर पडतात. म्हणून जवसाचा प्रत्येक घास कमीत कमी शंभर वेळा तरी चावून खाल्ला पाहिजे आणि तोंडातल्या लाळेमध्ये पूर्ण त्याला मिक्स केलं पाहिजे. आपल्या लाळेमध्ये असे काही विशिष्ट एन्झाईम्स असतात की जे जवसातलं ओमेगा थ्री हाडांपर्यंत नेण्यामध्ये महत्त्वाचा रोल प्ले करतात.
त्याचबरोबर जवसांचा पूर्ण फायदा मिळवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी एक असा उपयुक्त पदार्थ बनवला होता जो फक्त आपली भूकच भागवत नाही तर हाडांना आणि खास करून गुडघ्याला पुन्हा हत्तीचं बळ देतो. आपले पूर्वज तर हजारो वर्षांपासून जवसाचा हा पदार्थ खात होते, पण आजकालच्या काळात आपण या पदार्थाला पूर्णपणे विसरलो आहोत. या पद्धतीने जवस खाल्ल्यास आपल्याला चालताना, जिने चढउतार करताना हाडांमध्ये आणि गुडघ्यांमध्ये ज्या वेदना होतात त्यांच्यामध्ये खूप मोठा आराम मिळतो. जवस खायची सर्वोत्तम पद्धत जाणून घ्यायच्या आधी व्हिडिओला लाईक आणि JIVAN URJA चॅनेलला आवर्जून सबस्क्राईब करा. जवस हा ओमेगा थ्रीचा राजा असतो. शंभर ग्रॅम अक्रोडमध्ये नऊ हजार मिलीग्रॅम ओमेगा थ्री ॲसिड असतं, पण तुम्हाला विश्वास बसणार नाही की शंभर ग्रॅम जवसामध्ये जवळपास बावीस हजार आठशे मिलीग्रॅम म्हणजेच अक्रोडपेक्षा जवळपास अडीच पट जास्त ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असतं. एवढा ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे जवस हाडांमधील खराब कुर्च्याला पण रिपेअर करू शकतात. त्यामुळेच पूर्वीच्या काळी भारतातील सगळ्या घरात जवसाची चटणी आणि भाकरी आवर्जून बनवली जायची. थंडीमध्ये शरीरात वात वाढतो, अशा वेळेस प्राचीन काळापासून आपल्या इथे जवसाची चटणी खाल्ली जायची. आजकाल कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फ्लेक्सीड्स ऑइल म्हणजेच जवसाच्या तेलाचे सप्लिमेंट्स पण मार्केटमध्ये मिळतात, पण ही गोळी बनवताना जवसातले फायबर काढून टाकले जातात. त्यामुळे गोळीतून जवसाचं तेल जरी आपल्याला मिळालं तरी जवसाचा पूर्ण फायदा या सप्लिमेंट्समधून मिळत नाही. त्यामुळेच माझी सर्वांना विनंती आहे की जे काही खाल ते नैसर्गिक स्वरूपात खायचा प्रयत्न करा. जवसावर झालेल्या आधुनिक रिसर्चमधून हे समोर आलं की नियमित जवस खाल्ल्याने पोटाचा कॅन्सर व्हायची शक्यता बरीच कमी होते. दोन हजार आठ मध्ये झालेल्या एका संशोधनामधून हे समोर आलं की सलग पंचेचाळीस दिवस जवसातलं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मिळाल्याने रक्तातलं वाढलेलं कोलेस्ट्रॉल हे पस्तीस टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतं आणि ओमेगा थ्रीमुळे आपली पाचन संस्था पण सुधारते, केस वाढायला पण मदत होते. जर शरीरात ओमेगा थ्री फॅटी ॲसिड नसेल तर हाडं पोकळ होतात, सांधे कोरडे होतात, गुडघे दुखायला लागतात आणि हीच सुरुवात असते ऑस्टिओपोरोसिस, संधिवात आणि सायटिका सारख्या आजारांची. या समस्येवर उपाय म्हणून जवस खायची जी पद्धत आपण बघणार आहोत तिचा एवढा जबरदस्त फायदा होईल की आठवडाभरातच सांधेदुखी कमी होऊन शरीर अत्यंत रिलॅक्स होईल. करून बघा आणि तुमचा अनुभव आम्हाला नक्की सांगा. ही प्रक्रिया अगदी साधी सोपी आहे आणि ती समजून घेण्यासाठी आपण आता जाऊयात आपल्या किचनमध्ये. पण त्याच्या आधी तुम्हाला जर गुडघ्याचा गंभीर त्रास असेल तर एक महत्त्वाची सूचना, आज प्रत्येक घरात एक तरी मणक्याचा नाहीतर गुडघ्यांचा त्रास असलेला व्यक्ती असतो. अनेक जण या त्रासासाठी योग्य पर्याय शोधत असतात पण योग्य पर्याय मिळत नाही. अशा वेळेस JIVAN URJA चिकित्सालयाने विकसित केलेले नी आणि स्पाइन करेक्शन हे दोन प्रोग्राम तुम्हाला मोठी मदत करू शकतील. या प्रोग्राममध्ये पी आर पी ही सेल्फ हिलिंगची मोस्ट ॲडव्हान्स पद्धत वापरली जाते, ज्यामुळे मणक्या आणि गुडघ्यामध्ये मोठी सुधारणा होऊन चालणं, फिरणं, पायांचे मुवमेंट या सगळ्या हालचालींमध्ये मोठा सकारात्मक बदल होऊ शकतो. जर तुमच्या ओळखीमध्ये कुणाला खरंच गुडघ्याचा किंवा मणक्याचा असह्य त्रास असेल आणि त्या व्यक्तीला बरं होण्याचा योग्य मार्ग मिळत नसेल तर त्याला जीवन ऊर्जाला संपर्क करायला आवर्जून सांगा. आता आपण जाऊयात आपल्या किचनमध्ये.
आज मी तुम्हाला एक असा लाडू दाखवणार आहे ज्याने ओमेगा थ्रीची काळजी कधी करावी लागणार नाही. याच्यातला मुख्य घटक असतो जवस, जो ओमेगा थ्रीचा राजा असतो. जवळपास मी दोनशे ग्रॅम जवस एका कढईत गरम करायला ठेवलेत. त्यांना मीडियम फ्लेमवर हलवत हलवत भाजून घ्या. जवस भाजल्यावर त्यांची चव दहा पटीने वाढते. हे दिसायला जेवढे चमकदार असतात तेवढेच ते आरोग्याला पण फायदेशीर असतात. निसर्गाने माणसाला दिलेलं हे वरदान आहे, पण आपण याकडे दुर्लक्ष करतो आणि काजू बदामाच्या मागे पडतो. हा आवाज तुम्ही जो ऐकताय तो खूप महत्त्वाचा आहे, कारण जोपर्यंत तडतड तडतड असा आवाज येत नाही तोपर्यंत आपल्याला जवस हलवत राहायचे. फक्त गॅसची फ्लेम मोठी करू नका, नाहीतर जवस खालून जळून जातील. तडतड आवाज यायला लागल्यावर पाच मिनिटांसाठी जल जवस हलवत राहा आणि त्यानंतर गॅस बंद करा. यानंतर गॅस बंद करून जवस थंड होण्यासाठी एका ताटात काढून ठेवा. एक चमचा तूप कढईमध्ये टाका. तुपाला खूप गरम करू नका, फक्त वितळेल याची काळजी घ्या. आता तुपामध्ये पन्नास ग्रॅम खायचा डिंक टाका. डिंक हलवत राहा. बघा, एका मिनिटात डिंक फुगून मोठा होईल. एकदा डिंक फुगल्यावर तो दातांना चिटकत नाही. जवस आता गार झाले असतील, त्यांना एका मिक्सरच्या भांड्यात टा-, काढा. पण एक महत्त्वाची काळजी घ्या, जवसांना कधी खूप बारीक करायचं नसतं. जर खूप जास्त बारीक झाले तर त्यांच्यामधून तेल बाहेर निघू शकतं, त्याच्यामुळे जास्तीत जास्त पंधरा वीस सेकंदच फिरवायचं आहे. आता मिक्सरमध्ये अर्धी वाटी अक्रोड आणि दहा पंधरा बदाम टाकून बारीक करा. जर ओमेगा थ्रीमध्ये जवस राजा असेल तर अक्रोड ही राणी असते, त्याच्यामुळे आपण अक्रोड आणि बदाम घेतले. याची पावडर जवसाच्या पावडरमध्ये मिक्स करा. मिक्स केल्याचा फायदा म्हणजे जवसांना एक प्रकारची उग्र चव असते, पण याच्यात बदाम आणि अक्रोड मिक्स केल्याने हे मिश्रण चविष्ट बनतं. अशी तळलेलं डिंक पण मिक्सरमध्ये टाकून घ्या. मगाशी बारीक केलेल्या मिश्रणात ही डिंकाची पावडर टाकून घ्या आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स करा. आता परत कढईमध्ये थोडंसं पाणी टाका. हे पाणी पाव कप पण चालेल. याच्यावर आणि जवळपास दोनशे ग्रॅम गूळ टाका. गूळ जळू नये म्हणून आपण याच्यावर पाणी टाकलं आहे. गॅस बारीक करा. थोड्या वेळात गुळाचं रूपांतर लिक्विडमध्ये होईल. आपल्याला गूळ फक्त वितळवायचा आहे. वितळल्यावर लगेच गॅस बंद करा, नाहीतर गूळ कडू लागेल. बनवलेलं गुळाचं लिक्विड या मिश्रणामध्ये मिक्स करा. आपण जवळपास दोनशे ग्रॅम गूळ घेतलेला. गूळ थोडा जास्त घेतल्यामुळे लाडू आरामात बांधले जातात. मिश्रणामध्ये अर्धा चमचा काळी मिरीची पावडर टाका. याने चव चांगली लागेल आणि हाडांपर्यंत ओमेगा थ्रीचं शोषण चांगल्या पद्धतीने होईल. नीट मिक्स करा.
मिश्रण गरम असल्यामुळे चमच्याने फिरवत राहा. हे मिश्रण थोडं थंड होऊ द्या, पण खूप जास्त थंड होऊ देऊ नका, नाहीतर लाडू बांधता येणार नाहीत. हलकंसं गरम असतानाच आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. ओमेगा थ्री असलेले जवसाचे चविष्ट लाडू आता तयार झालेत.
आता जर कोणताही त्रास असेल तर दिवसातून एकदा हा लाडू खायचा आहे आणि हाडांच्या जर वेदना असतील तर रोज सकाळी आणि संध्याकाळी एक एक लाडू खायचा आहे. तुम्हाला एवढं ओमेगा थ्री फॅटी ॲसिड मिळेल की तुम्हाला पहिल्या आठवड्यातच जाणवेल की गुडघा आता लवचिक झालाय, सांधे आता आखडत नाहीत आणि सकाळी उठल्यावर थकवाही जाणवत नाहीये. एवढंच नाही तर जवसाचं तेल पण हाडांच्या त्रासांमध्ये एक वरदान असतं. त्याने जर नियमितपणे अभ्यंग केलं म्हणजेच शरीराला तेल नीट चोळलं गेलं तर वात दोष कमी होतो, त्वचेचा कोरडेपणाही दूर होतो आणि हाडांमध्ये वंगण तयार होतं. गंडूष, बस्ती, नाकात तेल टाकणं हे आयुर्वेदिक उपचार करण्यासाठी आपण हे जवसाचं तेल वापरू शकतो. तुमच्या घराच्या जवळपास लाकडी घाण्यावर तुम्हाला हे जवसाचं तेल आरामात बनवून मिळेल किंवा फ्लिपकार्ट, ॲमेझॉन सारख्या ऑनलाईन स्टोअरवर पण हे तेल आरामात मिळून जाईल. मित्रांनो, आज करोडो व्यक्ती विविध त्रासांनी ग्रस्त आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब आठवणीने करा. त्याचबरोबर जर तुमचे गुडघे झिजले असतील, स्लिप डिस्क किंवा सायटिका असेल तर एकदा तरी पुणे इथल्या JIVAN URJA अस्थि चिकित्सालयात येऊन या त्रासांसाठी विशेष रूपाने बनलेले पी आर पी हे उपचार घ्या. साल दोन हजार नऊ पासून हाडांच्या वेदनेने त्रस्त हजारो रुग्णांवर या ट्रीटमेंटने खूप मोठा सकारात्मक फायदा झाला आहे. स्क्रीनवर तुम्हाला अनेक बऱ्या झालेल्या पेशंटचे फोटो दिसत असतील. जर डॉक्टरांच्या सल्ल्याने हे उपचार योग्य वेळी केले गेले तर हजारो व्यक्तींप्रमाणे तुम्हाला या ट्रीटमेंटचा सर्वोत्तम फायदा मिळू शकेल. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.